महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यानंतर पालिकेतील कर्मचारी आणि संघटनेच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला. मागील काही महिन्यांपासून त्यांच्या बदलीसाठी परभणी शहरातील सामाजिक आणि राजकीय पक्षाच्या वतीने वारंवार निवेदन देण्यात आली होती. त्यांच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आलं होतं. यातून आता ही बदली झाल्यामुळे संघटनेतर्फे फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
आज परभणी शहर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी माझा एकाहत्तरवा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. मला एवढा आनंद होतोय, आतापर्यंत माझे वाढदिवस साजरे झाले असा हा बँडबाजा, नाचणे, आनंद व्यक्त करणे हे पहिल्यांदा झालेले माझ्या जीवनामध्ये. एक ह्याच्यामध्ये आज माझे कर्मचारी एवढे खुश आहेत, माझा वाढदिवस आहे हे ते खुश आहेत, पण योगायोग परभणी शहर महापालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली झाल्यामुळे अनेक जास्त खुशीमध्ये आहे. मित्र, मला का आनंद वाटतंय, मी आठ आठ दोन हजार चोवीसला माननीय प्रधान सचिव यांनी मीटिंग बोलावली होती परभणी शहर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या कामाच्या बद्दल मला बैठक बोलवली. त्या ठिकाणी बैठक झाली, कर्मचाऱ्याच्या प्रश्नावर निर्णय बरेचसे झाले आणि त्या ठिकाणी मी माननीय प्रधान सचिवाला या आयुक्त मॅडमची त्वरित बदली करावी आणि चांगला अधिकारी द्यावा महापालिकेला अशी मी विनंती केली होती. माझ्या विनंतीला प्रधान सचिवांनी मान दिला, त्याबद्दल मी माझ्या प्रधान सचिवाचे धन्यवाद करतो, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि याच्यामध्ये हे मी एकट्यानं प्रयत्न केला नाही बदलीचा, जवळजवळ आपले आमदार साहेबही बसलेले होते, बरेचशा वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या महिलांनी आंदोलन केले, शहराचे ना म्हणजे शहरामध्ये ज्या खड्डे पडलेले आहेत ह्या सर्व सर्वांच्या बाबतीमध्ये ह्या मॅडमच्या विरोधामध्ये हजारो तक्रारी गेलेल्या आहेत, त्याचीही दखल शासनाने घेतली आहे आणि आमच्या संघटनेच्या अध्यक्षांनी बी त्या ठिकाणी बरेचसे निवेदन दिलेले आहे. म्हणून आजचा दिवस आमच्या दोन्ही गोष्टींचा साजरा आहे, एक वाढदिवस आमदार साहेबांचा आणि दुसरा म्हणजे आनंद या आयुक्तांची बदली झालेली आहे. आम्ही बोललेलो शासनाला चांगला आयुक्त द्या, बघू आता ते आयुक्त कसे आहेत, आल्यावर त्यांची भेट होईल आणि त्यांचा स्वभाव बघू, चांगला असेल तर आपण त्यांना सहकार्य करू, जर ह्या बहिणीसारखा तो निघाला भाऊ तर त्याला विरोध आम्ही करू. म्हणून त्यांनी चांगलं वागावा, या शहराचा विकास करावा, काय करायचं त्याला संधी आहे. धैर्यशील जाधव नावाचे.
आनंदात आहे आणि आमचे लाडके नेते, कामगार नेते, आमचे युनियनचे नेते यांचा वाढदिवस सुद्धा आहे. तसेच आपल्याकडे नवीन आयुक्त म्हणून धैर्यशील जाधव साहेब हे येणार आहात आणि आल्यानंतर आमची अपेक्षा आहे की त्यांनी येऊन आमच्या आणि शहराच्या विकासाची विकासाला आपल्या ह्याच्यात ठेवून आमच्या सहकार्य करावे. आम्हाला आमचे एक घराचे प्रमुख जसे असते त्या त्यानुसार त्यांनी आमचं ध्यान ठेवावं.
आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आनंद व्यक्त केला आणि इथं आमचे नवीन कर्तबगार आयुक्त ज धैर्यशील जाधव साहेबांच्या आल्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो. कारण दोन वर्षापासून आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्याची स्थानिक काम हे करत नव्हत्या. आता नवीन येणारे कर्तबगार आयुक्त धैर्यशील जाधव हे कर्मचाऱ्याचे जे स्थानिक कामे पेंडिंग आहे ते पूर्ण करतील, त्या आनंदाने आम्ही आज प्रोग्राम केला आहे.
प्रतिनिधी Riyaz Qureshi, D L P news, Parbhani.